ये. हाय.
काय नाही, कपडा आहे का काय?
मग काय काय म्हणतीय?
लावते की लावा.
दोन आणले ते बघा कुठले आहे तुमचे.
काय लावा? हा.
एक नंबरची आणली, दोन नंबरची आणली. हम्म. कुठले आहे बघा.
लागला आलेलेच आहे वय होय आय.
आणखी म्हणलं हे का ते दोन नंबर दोन आणले.
माझं आहे त्यात वय.
नाही, बॉक्सच आणलाय अख्खा. त्यांना कुठले लावायचे ते लावतील, दोन्ही बी लावतील आणि तेवढेच वाटते ते का नाही?
मग ही आई एवढंच आणायला सांगितलं तुला वय.
मग त्यात काढून देते. हे असं चिकटा काढा ठेवा का, एका साईडचा ठेवायचा आणि एका साईडचा काढायचा असतो, ते बी पडत नाही.
हम्म, हीच हीच एक नंबरचीच.
मग दोन नंबर कसं सांगितलं तुम्ही?
दोन नंबरची लय मोठी होती.
बरं झालं ती ह्या दोन घेतलेल्या आम्ही आधी दोन दोन नंबरच्याच, म्हणलं परत सारखे आणायला लागाय नको ते. हे ते आजीला गुणावरच्या आजीला होती की
नाही तेवढीच आहे, नाही काय अडचण.
तेवढ्याच आहेत त्या. हा थोडा बदल आहे तेवढ्याच आहेत नाही.
आता आपल्या इथं टिकल्यावर येत नाही वेळ लागा, तुम्ही टिकल्या म्हणताय लागा काय लागा तुम्ही.
हे आहेत मोठे, ही बी ठेवा. बरं झाली बघ घेतली एक नंबरची परत आणखी. मला बघत गो आवड जे तर ही बी लावा.
हम्म, ती लय मोठी आहे.
हाय नी किती वर सरून लावली बघ की. <laughs>
तिथंच असते तर बघ कसं दिसायला लागलं तुम्ही.
आता मग टिकली होती आईच्या कपाळाला. उंबरा वालटाच नसतो बिगर ह्याचा.
टिकली टिकली नाही कुकू होतं की.
कुठं होतं तवा?
आ, दोन ग- गेल. अगं बाया कसली आणली.
कसले?
काय काळपट हाय ही.
आता चॉकलेटी म्हणलं तीच ती.
नाही दुसरं नव्हत्यात.
लाल चॉकलेटी नव्हती वय.
नाही मग लाल होत्या पूर्ण, अशी लाल कलर होता आहे का नाही व?
त्यात नव्हती, त्यात मोठी होती मग. हम्म ते मोठी होती त्यापेक्षा मग.
भारी वाटते उलट हिची टिकली चॉकलेटी. नाही काळपट दिसत, चॉकलेटीच आहे.
आहे एवढ्या वर लावत नाही त्या ग.
नाही तिथंच असते टिकली.
तुला काय खरेदी केलं?
नाही काळ काळपटच आणली.
नाही बाया काय चपरचंद तेवढी आणली एक किलो.
दे की आम्हाला खायला. आणि सगळं बोब्या खात बसली आहे का? काय लागो का आयोग हो काय आयोग
ही बी चांगली आहे दोन नंबर.
हे आय
हम्म चॉकलेटी म्हणलं चॉकलेटीच आणली ना, लाल होती मग अशीच लाल लय लाल होती.
जाऊन दे, मीच खातो. मला नको खायला वय. हम्म.
काळपट दिसती ना.
नाही दिसत, चांगली दिसते उलट. खरं चांगली दिसते कपाळाला, कळपट नाही दिसत. लय वाटतं त्याच्यावरून कुकू लावायचं नाही तर आणखी, आहे का नाही?
नटापटा करता हे ती दुसरी आहे का बघ की तशी मग.
हम्म.
ती आहे बघ तसली. तसली कलर काळा नाही ती बघ की तू. काळा आहे होय तवा ती.
ही वाटते चॉकलेटी.
हम्म.
ती बी वाटते चॉकलेट.
मी तर नको म्हणजे हिला घ्यायला. आईला नाही पसंत पडत तो घेतलं तर.
नाही.
चांगली चांगली आहे, पण अं, तिथंच मिळते ती.
हम्म. मी घेताना तिला म्हणलं आईला तपल्या ती पद्धतीने घेईल, कधी येईल तपली तू घेऊ नको म्हणलं. परत आई नाही म्हणली तर खेळ होईल सगळा. तू आणलेली वस्तू आईला नाही तर नाही पटत म्हणलं.
म्हणलं एक घे नाही म्हणजे दोन घ्या, दोन झाले.
साडीत कसं झालं माहिती आहे ना, म्हणली पसंत पडली काय साडी?
हम्म, मग काय
नाही पडली का पडली आहे तो पसंत?
एवढ्याच आहे त्यावर
होय काय?
हं?
टिकली दम.
अगं सुनन घेतलं तुला नाही पसंत पडत आहे खरं तो सांगतो. तू तिला नाही सांगत जाऊ नको
का?
सुनाला. मग काय तर तुला नाही पसंत पडत. आता दोन डबे आणले तिने, एक नंबर दोन नंबर. तिला ती खायला एकटीच खाती होय. हाय खा बॉबी आपली. आपल्या सफरचंद कोण देतं काय? आपण काय आजारी माणूस आहे होय.
आजारी माणूस नसलं तर काय खात नाही.
पण कोण देणार आपल्याला लावलं दुसरं?
तिथंच ठेवलंय पुढे खाय ना.
आयचं तर काय ते नवीन उरी सारखी सारखी नटती आहे तो काय का काय आता करावं? होय काय? आता म्हणा काळीच आहे.
ही भारी वाटते.
चॉकलेटीच आहे ते दोन्ही बी तसे.
अरे लय वर लावते तुझी किती खाली आहे बघ की.
हो हा. हम्म, ही भारी वाटते.
एक नंबर ना दोन नंबर
हम्म. बघू तसंच आहे ते दोन्ही बी कलरला.
इकडे बघू. नाही लंबुळकी एक आहे त्यात ती एक नंबरची लंबुळकी.
हम्म.
दोन नंबरच खरा नाही पाहिजे आपण एक डबी.
दोन नंबरच भारी वाटते.
हम्म चला
असं त्याच्यावर कुंकू लावायचं जात नाही.
आय चल नानाला मी फोन करतो.
काळपट काळपट म्हणून दिसतोय ना.
हम्म, नाही वाटत.
नानाला मी फोन करतो. होय ग? हा
गुणावरला जाया
गोनार नाही म- मंडळ घेऊन बोलावतो नाना लवकर.
मग
<laughs>
लगीन लावायचं.
आय हसते बर का. आय हसाय पाहिजे, माझ्या मनात तेवढंच होतं.
किती तर बाया आठ पण
तू हसली पाहिजे. अग तसं नाही, मी काय म्हणतोय आहे की पर तू काय त्याला ना सांग बरं काय.
नाही, एक नंबरची बी चांगली आहे. असली ही बी चांगली आहे. ही वाज मोठी आहे.
अहो ते तुम्हाला अंधारात आल्या मग कलर तसा दिसतोय, कलर चॉकलेटी आहे.
तसं नाही ग. आता आता पण आईची केस पिकायला लागली आता बघ की तू.
प्रकाशात जाऊन बघा की. हम्म. वय झाल्या केस पिकते तीच की कोणाची राहते.
संपवलं. <laughs> काय खाती या आपल्या अवस्था काय, आपण खाल्लं काय पाहिजे. फळ फळं बी खाती ती बी खाती.
हा, चवीसाठी खाते या.
आम्हाला कोण देतोय तवा? आम्ही काय आजार येत होय म्हणणार तुम्ही आजार आहे होय.
हो, खायचं ना.
हा कुठे गेली आई? तो गेली आई. आई गेली नटायला तिकडे आता. हा बसले ते आबाची केस कापायची ती. आबाची केस कापायची घ्यायची ती महत्वाची.
जातंय का कुठं?
लय अवस्था बेकार आहे बाबा जनावरांची खरंच. मुख्य जनावरांची लय अवस्था बेकार. तुमचं बरं आहे आपलं, तुम्ही हाताने घेऊन खाताय तरी, त्यांनी काय खायचं?
स्वरांना लय हाणलं त्याला सकाळी, तिच्या मागा आलं नाही, नाही तर ते पळायचं कुत्रं तिच्या मागं पळायचं, मग तिने हाणले आहे जातच ना तिच्या मागं.
मागे पळतंय म्हणून.
आता
आपण लय लवकर आलो काय फलटणवरून?
लगेच काम झालं ना.
हा,
हम्म.
आपला वेळच गेला नाही. आपण गेलो राम मंदिर, ते दर्शन घेतलं.
हम्म.
आता ते ब्लॉगलाच आपलं जाणार सगळं. ताई भेटल्या, ताईंचं वेळ खरंच फोटो काढा. फोन आला ताईंचा, टेस्ट केली आता पापड.
हम्म. कळले होय.
हो, पापड टेस्ट केलं, खूप छान लागलं. आणि हॅपी हॅपी न्यू इयर म्हणलं राहील तेवढं छायाला सांगा आणि स्वराला सांगा.
हम्म. होय, पापड चांगलंच आहे ती, टेस्टला एक नंबर आहे.
पापड टेस्ट एक नंबर आहे म्हणली, टेस्ट एक नंबर आहे.
जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता बरं का पापड.
तसं घेऊ शकते ती, काय नाही अडचण.
हम्म.
पण तू आज किती पैसे घालवलं सांगितलं नाही.
हजार.
काय लागा हजार बोलते, हजार तर पुरलं का ग? फळं आण. आणि बारामतीला गेली त्यावेळेस
तिथे गेलं पाच हजार. स्कॅन हे करायचं म्हणले
आता पुढचं कशी काय प्रक्रिया मग?
परत आणखीन सोनोग्राफी आहे त्याच कंटिन्यू चालू होत नाही तोपर्यंत नुसता दवाखाना.
आई त्यांनी योगा सांगितलंय, पण प्रत्येक महिन्याला सोनोग्राफी सांगितली. आई कुठे गेली? आई तर वय कोण जाईल. आई कुठे गेली काय माहित,
घरात भात टाकला शिजाय, पाणी आटल बघाय गेले तर.
आता अवघडच आहे. होय, आता बरं वाटतंय का तुला? डोकं राहिलं का
नाही आता बाम लावते, झोपते बाम लाव.
तुझं? डोकं दुखतंय पण तो तर लय माझं डोकं खाल्लंय अगं.
डोकंच कसलं राहिलं काय करू नाही सांगितलं, बाम लावाय सांगितलंय,
आता ती गोळी लिहून दिली ती खाऊ नको बरं का, डॉक्टरने सांगितलंय तुला. शक्यतो करून मेडिकलच्या गोळ्या.
खायच्या नाही सांगितलंय डॉक्टरने, बाम लावा म्हणलाय.
हम्म
असते एखाद्याला काय काय वेगवेगळे आजार पडतात, आदत असते एखाद्याला डोकं दुखायची.
काय काय त्रास होता डॉक्टरने सांगितलं तुला?
हम्म.
एखाद्या उलटा त्रास होतो.
एखाद्या उलट्याचा त्रास होतो, एकाला खाऊ वाटत नाही, कोणाला डोकेदुखीचा त्रास असतो.
आई
आईला साडी घेतली तर कसं आणि दिवस साडीलाच बघत बसेल.
<laughs>
आणल्यावर लय दिवस सांगितलेले आपल्याला आणायला, मग दोन महिने झालं असतं टिकल्या लावलेल्या आईनं आणाय आपल्याला.
कशाला? म्हणजे दोन महिने टकलं लावत नव्हती होई.
हम्म, दोन महिने टिकली मिळलेल्या, ते वर गेलो म्हणून
वर कुठं?
तिकडं वर खालच्या रोडला नाही गेलो ना वरच्या. झाला काय साडी घेतल्या तर कसं करायचं काय माहित, खायचंय का कोणाला?
<laughs> होय, टिकलं दंग झाली होय.
डॉक्टर डॉक्टरने काय सांगितलं माहिती आहे का? आई प्रत्येक महिन्याला सोनोग्राफी करायची, एक बारकी आणि एक मोठी.
हं. होय होय.
पुण्याला जायचं र कॅन्सल. लय डॉक खाल्लंय.
इथंच आहे मला लय
हं.
मला रिक्षा आहे इथं सोनोग्राफी करायची, पण प्रत्येक महिन्याला सोनोग्राफी करायची.
हं.
आणि सोनोग्राफी तर कायच गावाना,
हो, सोनोग्राफी तर काहीच गावत नाही दिवस.
हं.
सगळं नॉर्मल आहे.
हो,
बारामती सकाळी तशीच.
काय करायचं, पाणी प्यायचं. पाणी पिल्या काय सुद्धा होत नाही. सारखं पाणी पाणी प्यायचं.
हे खाते तेलकट असलं बाहेरचं. किती वेळा सांगितलं तेलकट बाहेरचं खात जाऊ नको म्हणून.
चव नाही तोंडाला म्हणून आणलं.
आता काय खाणारच नाही तू ह्याच्यावर.
नाही जेवायचं की जेवणार, बाम लावणार, झोपणार आहे, उठून काम करणार.
काय करायचं, कपडे धुतले की काय करायचं?
बरं बरं आय कसं काय टेस्ट लागते?
हं?
आई झाली दंग टिकल्यातच.
हं.
साडी घेतल्या कशी करायची?